मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातारा जिल्ह्यातील तसेच खटाव तालुक्यातील पश्चिमेला वसलेलं नागाचे कुमठे एक छोटंसं गाव. या गावात कुंभेश्वर यात्रा उत्साहात पार पडली. 100 वर्षापासून कुस्त्यांची परंपरा कुमठे गावात आहे. कुमठे गावचे दामूशेठ मांडवे यांनी सुरू केलेली कुस्तीची परंपरा आजही ग्रामस्थांच्या माध्यमातून पुढे नेण्याचे काम स्वर्गीय रघुनाथ मांडवे तात्या, स्वर्गीय हरियाबा मांडवे, स्वर्गीय गोविंद शेठ मांडवे यांनी ही परंपरा पुढे चालवून आजच्या परिस्थितीमध्ये कैलासवासी दामोदर शेठ मांडवे व कैलासवासी शंकर शेठ देवकर यांचे स्मरणार्थ नारायण शेठ देवकर यांनी जगातील एक नंबरची 5 लाखाची कुस्ती पहिलवान हादी इराण, इराण देशातील आंतरराष्ट्रीय मल्ल व हिंदुस्थानातील एक नंबरचा पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी यांच्यात अटीतटीची कुस्ती लावण्यात आली होती. परंतु कुस्ती चालू झाल्यानंतर 10 मिनिटात महेंद्र गायकवाड जखमी झाल्याने पैलवान तानाजी मांडवे व पांडुरंग मांडवे यांच्या समसूचकतेमुळे 2 नंबर नियोजित कुस्तीचा पैलवान दादा शेळके यांना पैलवान हादी इराण बरोबर कुस्ती खेळण्याचा आग्रह केला. चर्चेअंती पैलवान दादा शेळकेंनी होकार दिल्याने इराणच्या पैलवानाबरोबर खेळण्याचा निर्णय घेतला. डोळ्याचे पारडे फेडणाऱ्या या दोघांच्या मध्ये 10 मिनिटे चांगलीच एकमेकांवर डाव प्रतिडाव करण्याची झटापट सुरू होती. शेवटी 2 नंबरची नियोजित कुस्ती असणाऱ्या पैलवान दादा शेळकेने इराणच्या पैलवानावर रोमहर्षक विजय मिळवला आणि या कुमठेच्या फडात एकच जल्लोष पाहायला मिळाला. या कुस्ती मैदानात 2 नंबरची कुस्ती पैलवान दादा शेळके काका पवार तालीम पुणेचा पट्टा विरुद्ध पैलवान शुभम शिदनामे शिवमदादा तालीम पुणे अभिजित कटके यांचा पट्टा यांच्यात 3 लाखाची कुस्ती चितपट झाली. ही कुस्ती सोमनाथ शेठ मांडवे, भगवान शेठ मांडवे, कुमठेकर ट्रेडर्स कराड यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. 2 लाखाची कुस्ती, 2 लाखाची कुस्ती, 3 नंबरची कुस्ती पैलवान महारुद्र काळेल विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे यांची जोडण्यात आली होती. कैलासवासी पंजाबराव चांगदेव मांडवे पाटील यांचे स्मरणार्थ शिवाजी शेठ पंजाबराव मांडवे पाटील यांच्या वतीने लावण्यात आली. 4 नंबरची 1.5 लाखाची कुस्ती पैलवान धीरज पवार विरुद्ध पैलवान श्रीमंत भोसले यांची कुस्ती रामजी तात्यांचा वाडा यांच्यातर्फे लावण्यात आली. 5 नंबर आणि 6 नंबरची कुस्ती पैलवान शुभम मांडवे विरुद्ध पैलवान रामा धायगुडे यांची कुस्ती कैलास सेठ हिंदूराव मांडवे आणि पंकज शेठ पंजाबराव मांडवे तसेच पैलवान संदेश शिवपुरी विरुद्ध नाता पवार यांची कुस्ती कैलासवासी रघुनाथ श्रीपती मांडवे साळुंखे यांचे स्मरणार्थ श्री भिकोबा रघुनाथ मांडवे साळुंखे यांच्या वतीने जोडण्यात आली. 7 नंबर आणि 8 नंबरची कुस्ती पैलवान प्रवीण शेरकर रहिमतपूर विरुद्ध पैलवान दशरथ तामखडे भिकवडी श्री जनार्दन यशवंत जाधव सर माजी मुख्याध्यापक यांच्या वतीने पैलवान मंगेश माने विरुद्ध पैलवान विजय बेचुकले यांची कुस्ती कैलासवासी पैलवान हरियाबाद ज्ञानू मांडवे यांचे स्मरणार्थ श्री किशोर शेठ मांडवे शिवतेज कार्गो मुंबई यांच्या वतीने जोडण्यात आली. 9 आणि 10 नंबरची कुस्ती पैलवान रणजित राजमाने विरुद्ध प्रथमेश पाटील यांची कुस्ती श्री जयवंत साहेब मांडवे, श्री सुहास काका मांडवे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांच्यातर्फे तर पैलवान प्रतीक माने विरुद्ध पैलवान अक्षय चौगुले यांची कुस्ती सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य कुमठे यांच्यातर्फे लावण्यात आली. आणि 11 नंबरची कुस्ती पैलवान अण्णा यमगर विरुद्ध पैलवान विनायक दीडवाघ यांची कुस्ती चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक विकास सेवा सोसायटी कुमठे यांच्या वतीने लावण्यात आली. माजी सभापती संदीपदादा मांडवे यांनी आखाड्यात बाहेरून आलेल्या पैलवानाची देखभाल काळजी घेतली होती. कोणताही पैलवान न खेळता नाराज होऊन जाऊ नये याची काळजी ते घेत होते. या मैदानात लहानापासून मोठ्यापर्यंत चितपट कुस्त्या खेळवण्यात आल्या. यावेळी धर्माशेठ मांडवे, हिंदूराव मांडवे, वामन मांडवे, पैलवान तानाजी मांडवे, पैलवान संतोष मांडवे, दिनकर मांडवे, पैलवान अजित मांडवे, तानाजी मांडवे सर, प्रकाश मांडवे, चंद्रकांत मांडवे, पैलवान किरण शिवाजी मांडवे, मधुकर मांडवे, बाळू कुंडलिक मांडवे, प्रकाश मांडवे, शरद मांडवे, रघुनाथ गुरव, पैलवान गणेश मांडवे, दत्ता मांडवे, ज्योतिराम मांडवे, सुहास हवालदार, जयवंत साहेब, पैलवान निखिल मांडवे, पैलवान पांडुरंग मांडवे यांची मैदानात उपस्थित होती. अशा तऱ्हेने खटाव तालुक्यातील नागाचे कुमठे येथे आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचे जंगी मैदान शांततेत पार पडले.
जय जाधव आणि राजू रुपनवर अशी कुस्ती लागते घ्या जोडून. 51 गड्याचे मानकरी असलेल्या अस्लम काजी यांचा पट्टा महारुद्र काळे हातवरती कर महारुद्र. आणि त्यासोबत करतो ज्यानं 2017 सालचं भोगावचं अधिवेशन गाजवलं तो प्रशांत शिंदे जाखणगावचा याच मातीतला एक अस्सल हिरा या ठिकाणी लढतोय आज महारुद्र काळे बरोबर.
विजय देवकर शेठ आत या. विजय देवकर शेठ, पिंटू दादा आपण आत या. सभापती आत या. हो हो, ऐका त्या प्रशांत शिंदे हात वरती घ्या. जाखणगावचा पैलवान आहे शिवसेनेचा आणि समोरचा तो महारुद्र काळे एक होसलाम शाळेला सराव करतोय आणि एक छत्रपती शिवराय कुस्ती संघाला सराव करतोय. ही कुस्ती 2 लाख रुपये आम्हाला शिवाजी शेठ पंजाबराव माने.
जगन्नाथ मांडवे यांच्या वतीने सोहम गुरव अशी कुस्ती लागते. आणि भारत यमगर हिरोजी माने आपण आतमध्ये या. हिरोजी माने, हिरोजी माने आतमध्ये या पंच म्हणून. भासुरण्याचे हिरोजी माने आखाड्यात या.
सदाशिव माने यांच्या वतीने अथर्व मानवेला 500 रुपये द्या तुमच्या हातात आहे.
आणि मांडवे गावचे सुपुत्र आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन
साहिल पाटील बघता बघता विजय झाला.
या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर आणि झालेल्या कुस्तीमध्ये नागाच्या कुमट्याची रणरागिणी श्रेया मांडवे विजयी झाली. टाळ्या करा, टाळ्या. या नागाच्या कुमट्याची अस्सल वाघीण एक रणरागिणी विजय झालेली आहे. नथू बापू आपण आखाड्यामध्ये या.
पैलवान काही चिखलात येण्याचा तयार होत नाही. त्या कुठल्या खऱ्या मातीत.
तयार होत नाही. दररोज सातत्य लागतं तेव्हा पैलवान तयार होत असतो. 3 लाख रुपये दिलेला आहे, 3 लाख. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. हलगीवाले, हो हो, आप जिओ हजार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.